हॅलो फ्रेंड्स, मी गोकुळ टेकाळे स्वागत करतोय तुमचं GT engineering academy या युट्यूब चॅनलवर. आणि आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो असणार आहे Carry On संदर्भात, कॅरी ऑनच्या अपडेट बद्दल. सो आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 8 जुलैला आपण प्रोटेस्ट केला होता, आंदोलन केलं होतं NSUI team आणि महेश कांबळे सरांच्या नेतृत्वामध्ये, आलसी इंजिनियरचे रोनक सरांच्या नेतृत्वामध्ये आपण हे आणि इतर संघटना यांच्या नेतृत्वामध्ये आपण हे आंदोलन केलं होतं. आणि त्या आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांच्या काही मागण्या होत्या Carry On संदर्भात, रिव्हॅल्युएशन संदर्भात, पेपर प्रिंटिंग संदर्भात. याचे जे निवेदन आहे ते आपण कुलगुरूंना सुद्धा दिले होतं. आणि युनिव्हर्सिटीमध्ये, विद्यापीठामध्ये संचालक देसाई सरांसमोर विद्यार्थ्यांनी जे आंदोलन केलं होतं त्यामध्ये आपण युनिव्हर्सिटीला 12 तारखेपर्यंत हा टाइम दिला होता की हे जे आंदोलन आहे तात्पुरतं मी मागे घेत आहोत. संचालक देसाई सरांनी सांगितलं होतं की ऑलरेडी युनिव्हर्सिटी जी आहे ही सप्लिमेंटरी एक्झामवर विचार करत आहे, त्यावर फायनल अजून डिसिजन झालेला नाहीये, बट त्यावर विचार चालू आहे युनिव्हर्सिटीकडनं. सो 12 तारखेपर्यंत आपण युनिव्हर्सिटीला टाइम दिला होता की 12 तारखेपर्यंत जर विद्यार्थ्यांच्या हितामध्ये जर हा निर्णय नाही आला तर आम्ही पुढच्या आंदोलनाची तयारी करणार आहोत. आणि आज 12 जुलै आहे आणि मला मिळालेल्या माहितीनुसार की विद्यापीठाने आपल्या ज्या मागण्या आहेत, विद्यार्थ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या फेटाळलेल्या आहेत, त्याला नकार दिलेला आहे. सो 8 जुलैला जे आंदोलन झालं होतं ते आपण गांधीजींच्या मार्गाने झालं होतं आणि देसाई सरांच्या समोर ऑन कॅमेरा महेश कांबळे सरांनी सांगितलं होतं की जर 12 तारखेला जर विद्यार्थ्यांच्या हितामध्ये जर हा निर्णय नाही आला तर आम्ही 14 तारखेला भगतसिंगजींच्या मार्गाने आंदोलन करणार, मोठं आंदोलन करणार. सो त्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवत आहे की 14 तारखेला NSUI team, इतर संघटना, आलसी इंजिनियरचे रोनक खाबे सर, मी गोकुळ टेकाळे, आम्ही सगळे त्या ठिकाणी येणार आहोत. सो प्रत्येक विद्यार्थ्याने जबाबदारीने या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, या प्रोटेस्टमध्ये सहभागी व्हा. हा जो प्रोटेस्ट असणार आहे हा शेवटचा प्रोटेस्ट असणार आहे आणि या प्रोटेस्टमध्ये आपल्याला GR घेऊनच तिथून यायचं आहे. या आंदोलनामध्ये काही जबाबदार विद्यार्थी उपोषणालाही बसणार आहेत 14 तारखेला. सो या पूर्ण आंदोलनामध्ये आपल्याला महेश कांबळे सरांचा, NSUI टीमचा खूप सारा सपोर्ट भेटलेला आहे. सो या आंदोलनामध्ये पूर्ण विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन जबाबदारीने विद्यापीठामध्ये उपस्थितीत राहणे अनिवार्य आहे. 8 जुलैच्या प्रोटेस्ट नंतर भरपूर स्टुडंटचा मला मेसेजेस आले, कमेंट्स आल्या किंवा कॉल सुद्धा आले, बट मी सगळ्यांना सजेस्ट करेल 14 तारखेला, 14 जुलैला हा जो दिवस असणार आहे हा सगळ्यात मोठं आंदोलन होणार आहे आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घ्यावा असं मला वाटतंय. कारण की जर विद्यार्थ्यांची जर संख्या खूप जास्त असेल तर युनिव्हर्सिटीला GR हा काढावाच लागेल, Carry On हे द्यावाच लागेल किंवा सप्लिमेंटरी एक्झाम ही घ्यावाच लागेल. सो त्यासाठी विद्यार्थ्यांची एकजुटता सगळ्यात जास्त महत्त्वाची असते, संख्या सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. आणि असे भरपूर विद्यार्थी आहेत की ज्यांना कॅरी ऑन पाहिजे, बट त्यांनी आपल्या घरापासून थोडंसं बाहेर यायला पाहिजे. फक्त सोशल मीडियावर कमेंट करण्यात आपल्याला कॅरी ऑन भेटणार नाही. आपली उपस्थिती विद्यापीठामध्ये दाखवली पाहिजे. आणि यावेळेचं जे आंदोलन असणार आहे ते मोठ्या स्वरूपात असणार आहे. आणि मी एक्सपेक्ट करतो की सगळे विद्यार्थी, सगळे स्टुडंट्स या आंदोलनामध्ये सहभागी होतील. त्यासोबत मी बाकीच्या विद्यार्थ्यांना सुद्धा विनंती करेल की तुमचे मित्र आहेत, तुमचे फ्रेंड्स आहेत, तुमचे सिनियर आहेत, तुमचे ज्युनियर आहेत, त्यांचा एका सब्जेक्टमुळं पूर्ण इयर ड्रॉप लागत आहे, त्यासाठी तुम्ही सुद्धा त्यांना एक सपोर्ट म्हणून विद्यापीठामध्ये उपस्थित राहावं असे मला वाटते. आणि हा जो असणार आहे पूर्ण हा तीव्र आंदोलन असणार आहे. त्यासाठी मुलींना पण, ज्या मुलींना उपोषणाला बसायचं आहे त्यांच्यासाठी युनिव्हर्सिटीकडून एक वेगळी व्यवस्था केलेली आहे, सुरक्षिततेची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे घाबरू नका. सो तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. आंदोलन असणार आहे 14 जुलैला सकाळी 11 वाजता, कुठे तर जायकर लायब्ररी, पुणे विद्यापीठ या ठिकाणी. जसं आपण लास्ट टाइम भेटलो होतो सेम त्याच ठिकाणी, बट यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित राहणं गरजेचं आहे. युनिव्हर्सिटी आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रेशर समोर झुकली गेली पाहिजे. आपल्याला ज्या आपल्या मागण्या आहेत त्या कंप्लीट झाल्या पाहिजेत. आणि यावेळेस आपण फक्त तिथे निवेदन देणार नाही, त्यावेळेस आपण GR घेऊनच येणार आहोत. बट त्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे, त्यासाठी इम्पॉर्टंट आहे विद्यार्थ्यांची उपस्थिती. त्या आंदोलनामध्ये किती स्टुडंट, किती विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत. सो एक लास्ट रिक्वेस्ट सगळ्यांसाठी, उपस्थित राहा. हा लास्ट असणार आहे आंदोलन, यानंतर कोणतेही आंदोलन होणार नाही, हेच लास्ट असणार आहे. त्यामध्ये आपण एक तर GR घेऊनच बाहेर पडणार. आणि वन मोर इम्पॉर्टंट थिंग की या आंदोलनामध्ये तुम्हाला सहभागी तर व्हायचंच आहे, पण तुमच्या मित्रांना पण घेऊन या, राईट. आपण इन्व्हिटेशन करतो ना, आपण मूवीला जातो ना मित्रांसोबत, तर हा पण एक लाईव्ह मूवीज बघा तुम्ही, ठीक आहे. आणि त्यामध्ये तुमच्या ज्या मागण्या आहेत ते आपण कंप्लीट करून घेऊयात. So carry on, either carry on, either re exam or supplementary exam, याबद्दल कोणताही चालेल, बट विद्यार्थ्यांचं अकॅडमिक इयरचा लॉस झाला नाही पाहिजे. आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी हा विचार बिलकुल नाही करायचा की जर मी एकटा नाही गेलो तर काय फरक पडणार आहे. फरक पडतो. तर एक मार्क कमी पडलाय ना, ज्यामुळे इयर ड्रॉप लागलेला आहे, त्याला विचारा एक मार्कची किती व्हॅल्यू आहे. सो प्रत्येक विद्यार्थ्यांची उपस्थिती, प्रत्येक विद्यार्थ्यांचं व्हॉइस इम्पॉर्टंट आहे. तर त्यामुळं असा विचार बिलकुल करू नका की मी एकटा जर नाही गेलो तर काय होणार आहे, राईट. सो असाच जर विचार 200 लोकांनी केला तर मी एकटा नाही गेलो तर काय होणार आहे, तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं प्रत्येकाने उपस्थित राहा. बाकी भेटूया 14 जुलैला. Thank you.